जागा वाटपामध्ये आणखीन एक महत्त्वाची समस्या समोर आली आहे. विदर्भ काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचं काँग्रेसकडून वारंवार सांगितलं जात आहे. त्यात आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं पूर्व विदर्भातील एकूण 28 जागांपैकी अर्ध्या म्हणजे 14 जागांवर आपला हक्क सांगितलाय. दरम्यान काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या जागा मागत नसून ज्या जागांवर 2019 मध्ये भाजप शिवसेना युतीच्या उमेदवारांनी विजय मिळवला होता त्या जागा नैसर्गिक न्यायाने आमच्या आहेत असं ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे.
काँग्रेस आणि आम्ही आता महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत. दावा हा प्रत्येक पक्षाने केलाच पाहिजे, त्यांनीही केला पाहिजे, आम्हीही करणार आहोत. परंतु साधं सोपं गणित मी मांडलेलं आहे. एकूण माझ्या कार्यक्षेत्रामध्ये 28 जागा आहेत. या 28 जागांपैकी 14 जागांवर 2019 साली शिवसेना आणि भाजपा म्हणून एकत्रित लढले आणि 14 जागा निवडून आल्या, ह्या शिवसेना भाजपाच्या आल्या. त्यामुळं नैसर्गिक न्यायानुसार त्या 14 जागा ह्या आमच्या हक्काच्या जागा होतात. जागांवर चर्चा होऊ शकते, जागांमध्ये काही अदलाबदल होऊ शकते. त्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकून आलेल्या जागांवर मी दावाच करत नाही, तर ज्या जागा शिवसेना आणि भाजपा युतीच्या होत्या आणि निवडून आल्या होत्या त्या आम्हाला मिळाव्यात, हा आमचा नैसर्गिक दावा आहे. आणि तो दावा आमचा कोणावरही कुरघोडी करण्याकरता नाही, तर तो आमचा हक्क आहे.